पक्षांनी आज ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित करत विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. विरोधी पक्षांच्या नेत्यांनी ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव अशा घोषणा दिल्या. लोकसभा ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत प्रत्येक निवडणुकीत ईव्हीएमच्या वापराबद्दल आम्हाला आक्षेप असल्याचं भाई जगताप म्हणाले.
लोकशाही बचाओ, संविधान बचाओ, लोकशाही बचाओ, लोकशाही बचाओ.
ईव्हीएम हे एक माध्यम आहे आणि ते गेली 2014 पासून मोदी सरकारने हे वापरलेलं आहे. केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं असेल, देशभरामधल्या छोटी राज्य सोडून जी जी मोठी राज्य आहेत तिकडे ह्याचा वापर केला गेला आहे. आणि हे फक्त विधानसभेपुरतं मर्यादित, लोकसभेपुरतं मर्यादित नाही, तर त्यांनी याचा वापर अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा केलेला आहे असा आमचा आरोप आहे. आणि म्हणून हे आंदोलन आज महाराष्ट्र विकास आघाडीतर्फे आम्ही या ठिकाणी त्याची सुरुवात केलेली आहे. देशभरामध्ये काँग्रेस पक्षाने हे आंदोलन घेतलं आहे.
विरोधकांनी ईव्हीएमवर केलेले आरोप निराधार असून असे आरोप करून विरोधक जनमताचा अपमान करत आहेत, असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं.
पायाखालची वाळू घसरली आहे. त्यांनी आता थोडं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे. जर ते ईव्हीएमवर दोष देऊन आपला वेळ काढत असेल तर यापेक्षाही वाईट परिस्थिती पुढच्या काळामध्ये विरोधकाची होईल. आत्मपरीक्षण न करता केवळ एक जनतेमध्ये कन्फ्युजन करून ईव्हीएमवर आरोप करून जनादेशाचा अपमान विरोधक करत आहे, जनादेशाला डावलतात आहे. जनादेशाचा अपमान करणे म्हणजे संविधानाचा अपमान करणे आहे. संविधानाने जनतेला मतदान करण्याचा अधिकार दिला आणि तो मतदान केल्यानंतर जनतेला या पद्धतीने क्रिटिसाइज करणे म्हणजे ईव्हीएमवर दोष देणे म्हणजे मतदारांच्या विश्वासार्हतेवर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करणे आहे. आणि म्हणून विरोधकांनी किमान काय वस्तू ते तपासली पाहिजे, काय कारण काय त्यांना या ठिकाणी त्यांची अवस्था ही झाली हे तपासलं पाहिजे असं मला वाटतं.